Hello and welcome back to our channel. आमच्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. दुसरा व्हिडिओ यायला थोडा उशीर झाला ना, त्या दिरंगाईबद्दल क्षमस्व. आज आम्ही तुम्हाला Sydney हार्बर ब्रिज लगतच्या एका वॉकला घेऊन जातोय. हा वॉक पाण्यालगतचा आहे आणि त्यात एक गंमत पण दडली आहे. ती जर काय आहे हे पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर आमचा पहिला एपिसोड पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही त्याची लिंक देत आहोत, तोही जरूर पहा. ऑफिसमधून घरी आल्यावर दिवसभराचा क्षीण घालवायला आम्ही आज आमच्या आवडत्या घराजवळच्या ठिकाणी म्हणजेच सिडनी ऑपेरा हाऊस आणि हार्बर ब्रिज लगतच्या किरीबिली जवळ गेलो. तिथं गाडीचं पार्किंग अगदी मुबलक प्रमाणात मिळतं. शिवाय तिथं खायला प्यायला आणि फेरफटका मारायलाही भरपूर जागा आहे. तिथं गेलं ना की गाडीतून उतरल्या उतरल्या आम्हाला अगदी रिफ्रेशिंग वाटतं. आणि आज आमच्या नशिबानं तिथून एक मोठं जहाज जाताना पण दिसलं. म्हटलं आमच्याबरोबरच ते तुम्हालाही दाखवावं. व्हाईट बे टर्मिनसवरून आज एक क्रूज निघालंय. त्याचं नाव आहे Norwegian Spirit आणि हे जहाज न्यूझीलंडला जात आहे. ऑस्ट्रेलियाच्या दक्षिणेला असलेला हा देश खूपच रमणीय आहे. ह्याचा मधला टप्पा बहुधा ऑस्ट्रेलियाच्या दक्षिणेला असलेल्या मेलबर्न या शहरावरून जात असावा. पुढे ते न्यूझीलंडमध्ये लिटलटन बंदरांवर लागेल. Sydney हार्बर ब्रिज आणि ऑपरा हाऊस ही दोन्ही पर्यटकांची अगदी आवडती ठिकाणं. त्यामुळं इथं आजूबाजूला अनेक लहान मोठी रेस्टॉरंट्स आहेत. व्ह्यूसाठी तिप्पट पैसे खर्च करायलाही लोक तयार असतात आणि त्यामुळे खास दिवशी सेलिब्रेशन्स करायला इथं ॲडव्हान्स बुकिंग्स केली जातात. ही क्रूज बघून एक गंमत सांगते. व्ह्यूसाठी आलेल्या लोकांचा हिरमोड होऊ नये म्हणून इथं बुकिंग करताना एक विशिष्ट गोष्ट नमूद केली जाते. इथल्या जवळच्या OPT म्हणजेच ओव्हरसीज पॅसेंजर टर्मिनसमध्ये येणाऱ्या किंवा इथून सुटणाऱ्या जहाजांचं ते वेळापत्रक देतात. एखाद दिवशी कोणतं जहाज किती वाजता इथं लागलं असेल आणि त्यामुळं तुमचा ब्रिज आणि ऑपरा हाऊसचा व्ह्यू तर झाकला जाणार नाही ना, ह्याची खात्री तुम्हाला आधीच करता येते. लहानपणी घरच्यांनी फ्रंट रोला बसवून टायटॅनिक दाखवला होता. लहान आहेत, काय कळतंय, कदाचित ह्यामुळं त्यांनी नेलं असेल.
पण ते जहाज, त्याची ती विशालता आणि ते बुडल्यानंतरचा झालेला तो सगळा प्रसंग पाहून लहान मनावरच इतके परिणाम झाले की आजतागायत इतकी वर्ष इथं राहून सुद्धा ह्या जहाजांवर किंवा क्रूजवर जाण्याचं धाडस माझं तरी झालं नाही आणि ह्यापुढेही त्यावर पाऊल टाकेन का ह्याची मला आत्ता तरी शाश्वती नाही. क्रूज गेलेलं पाहून आम्ही हळूहळू चालत लॅव्हेंडर बेकडे निघालो. इथे चालताना एक सुखद धक्का मिळाला. हा वॉकवे ऑस्ट्रेलियाच्या प्रसिद्ध कॉमिक कलाकार, कथाकार आणि चित्रकारांना समर्पित आहे आणि ह्याला कॉमिक वॉक असं म्हटलं जातं. चला तर थोडक्यात ओळख करून घेऊया. सर्वप्रथम May Gibbs. त्या ऑस्ट्रेलियातील अतिशय प्रसिद्ध बालसाहित्य लेखिका आणि चित्रकार होत्या. स्नगलपॉट आणि कडल पाय ही गमट्रीमधली पात्र आजही ऑस्ट्रेलियन संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहेत. यानंतर आहेत डोरोथी वॉल. त्यांनी निर्माण केलेला खोडकर कॉला ब्लिंकी बिल हा ऑस्ट्रेलियातील सर्वात लोकप्रिय बालपात्रांपैकी एक. जिम बँक्स हे प्रसिद्ध कार्टूनिस्ट होते. त्यांनी तयार केलेला जिंजर मेग्स हा शाळकरी मुलगा आजही ऑस्ट्रेलियातील सर्वात जुना आणि ओळखीचा कॉमिक कॅरेक्टर मानला जातो. पुढं येतात RB clerk, ज्यांच्या बूफ हेड या कॉमिक स्ट्रिपमधून सामान्य माणसांचं दैनंदिन आयुष्य विनोदी शैलीत मांडलं गेलं. आणि शेवटी Reg Mombassa. ते आधुनिक ऑस्ट्रेलियन कलाकार आहेत. त्यांची कला थोडी वेगळी, उपरोधिक आणि विचार करायला लावणारी आहे. ते मेंटल ॲज एनिथिंग या ब्रँडचे सदस्यही होते. आता थोडंसं या शिल्पकलेबद्दल. कॉमिक वॉकमधील सुंदर आणि खेळकर शिल्पे प्रामुख्याने पीटर केन्सिंग्टन या कलाकार आणि आर्किटेक्ट यांनी साकारली आहेत. काही शिल्प अनॉनिमस कलाकारांची आहेत आणि स्थानिक कम्युनिटी कॉन्ट्रीब्युटर्सने यांनीही तयार केली आहेत. त्यामुळे हा वॉक आणखी जिवंत आणि लोकांशी जोडलेला वाटतो. कॉमिक वॉक हा फक्त चालण्याचा रस्ता नाही, तर ऑस्ट्रेलियाच्या कॉमिक कला आणि सर्जनशीलतेचा एक जिवंत इतिहास आहे. खुल्या आसमानाखालचं हे कलादालन निसर्गानं वेढलेलं आहे. त्यामुळे इकडे आलात तर हे हिडन जेम पाहायला नक्की या.
हार्बर ब्रिज बांधण्याआधी नॉर्थ शोअरला जाण्यासाठी वेगळा रेल्वे मार्ग होता. हा मार्ग लॅव्हेंडर बे आणि लुना पार्कच्या बाजूने जात असे. त्या काळात प्रवासी आणि मालवाहतूक दोन्हींसाठी या पट्ट्यांचा वापर केला जात होता. 1932मध्ये सिडनी हार्बर ब्रिज उघडल्यानंतर रेल्वे मार्गाची रचना बदलली. नवीन ब्रिजवरून थेट मिल्सन्स पॉइंट स्टेशनपर्यंत रेल्वे नेण्यात आली. त्यामुळे लुना पार्कजवळचा जुना मार्ग हळूहळू बंद पडला. आज या भागात काही जुन्या रेल्वे सायडिंग्स म्हणजेच ट्रेन स्टोरेज ट्रॅक्स अजूनही दिसून येतात. त्या पूर्ण रेल्वे लाईन नाहीत, त्या फक्त ट्रेन उभ्या ठेवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पट्ट्या असतात. प्रवासी सेवा आता इथे चालत नाही. लुना पार्कच्या आजूबाजूला फिरताना काही ठिकाणं जुने ट्रॅक्स, गंजलेल्या पट्ट्या आणि बंद झालेल्या रेल्वे जागा दिसतात. त्या सिडनीच्या जुन्या रेल्वे इतिहासाची आठवण करून देतात.
इथे उभं राहिलं की क्षणभरात जाणवतं की मार्ग जरी बदलले तरी आठवणी कधीच पुसता येत नाहीत. आभाळ भरून आलं होतं. आम्हाला दोघांनाही पाऊस फार प्रिय. लोकांना डिप्रेसिव्ह आणि कंटाळवाणा वाटणारा आम्हाला आल्हाद देणारा वाटतो. निसर्गाला घातली जाणारी ती सरींची आंघोळ आणि त्यात न्हाऊन निघालेला तो निसर्ग, ते लख्ख रस्ते, ती हिरवीगार पानं, सुटलेला वारा, फांद्यांच्या आड लपून एकमेकांना ऊब देणारे ते पक्षी, मातीचा सुगंध, सगळं कसं चैतन्यदायी.
पाण्यावरच्या सरी आणि वाऱ्यांमुळे येणारे ते तरंग, तो टप टप आवाज, कुठंतरी डबक्यात दिसणारं ते प्रतिबिंब, मध्येच पडणारी ती वीज आणि तो रंगांचा आकाशातला खेळ मन थक्क करून सोडतो. धुक्याआड विरणाऱ्या उंच टोलेजंग इमारती आणि त्यामधून सरकणारे ते काळे ढग. हा वॉक तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. तुम्हाला पुढल्या वेळेस काय बघायला आवडेल हेही नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या लोकांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आत्ता इथंच थांबतो, पण पुढल्या वेळीस आणखीन काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासमोर हजर होऊ. तोपर्यंत काळजी घ्या आणि लोभ असावा.